माहूर तालुक्यातील गोकुळ गोंडेगाव येथे पार पडलेल्या सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक, त्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये पहिले पोलीस पाटील, न्यू महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेचे जिल्हा अध्यक्ष हेमंत गावंडे पाटील यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली व व्हाईस चेअरमनपदी ज्योती सुभाषराव डाखोरे यांची निवड करण्यात आली. एकूण तेरा सदस्यांची निवड करण्यात आली. निवड प्रक्रियेपूर्वी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. ग्रामपंचायत गोकुळ गोडेगाव येथे महात्मा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यानंतर चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व नवनिर्वाचित सदस्यांचे पुष्पहार देऊन स्वागत करण्यात आले. सरपंच राम सिडाम यांनी सर्वांचे अभिनंदन केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय मानकर यांनी केले, तर आभार संदीप राकेश यांनी मानले. यावेळी कार्यक्रमात उपस्थित नवनिर्वाचित chairman Hemant Gawande Patil, vice chairman Jyoti Dakhore, sarpanch Ram Sidam, Anmal येथील पोलीस पाटील नरवाडे, दिनेश गावंडे, देवराव गावंडे, दिगंबर कुटे, नारायण कुंटे, गणपत गावंडे, माणिक गावंडे, संदीप राकेश, उत्तम राठोड, गुलाब भगत, अंबादास ताटेवार, पंचफूल हातमोडे, गोकुल येथील पोलीस पाटील अमोल सोळंके, पत्रकार रुपेश मोरे, अभिषेक कर्णेवार आदींची उपस्थिती होती. संजय घोगरेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, माहूर.